मी महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी सुनील भोतडा. सध्या मी गवळीपुरा रोड या भागात आलो आहे. येथे स्वच्छता अभियानाविषयी नगरपरिषदेचे दुर्लक्ष असल्यामुळे प्रचंड प्रमाणावर घाण दिसत आहे. ल- येथील गवळीपुरा भागाकडे जाणारा रोड, अर्थात अशोका वाईन बारच्या बाजूला प्रचंड प्रमाणावर घाणाचे साम्राज्य पसरलेले असून या ठिकाणी नगर परिषदेला वारंवार तक्रारी नागरिकांकडून गेल्यानंतरही कुठल्याच प्रकारची कारवाई होत न असल्यामुळे
सदरू बेवारस पडलेले एक मृत कुत्र्याचे पिल्लू.
आपण ते तेवढा रिमूव्ह करून या ठिकाणी या ठिकाणी दोन्ही बाजूला कुठे शेणखत, कुठे प्लास्टिकचा कचरा, तर कुठे सांडपाणी व शौचालयाचे आलेले दिसत आहे. या गवळीपुरा अ, मार्गावरील अ, जी घाण पसरलेली आहे, त्या संदर्भात येथील रहिवासी नरेश अखोटिया सुद्धा यांनी स्वतः तक्रार केलेली आहे. ते आपले मत सांगतील.
मंगरुळपीर नगर परिषदेद्वारा येथील कचरा उचलण्याकरिता वारंवार कंप्लेंट देणार दिल्यानंतर पण येथील उकंडे उचलण्यात येत नाही आणि तसेच वाईन बारच्या बाजूला असलेला गटारा साफ करण्याकरिता वेळोवेळ सांगितल्यानंतर पण नगर परिषदेद्वारे काही केले जात नाही. तर याबद्दल नगर परिषदेने लक्ष द्यावे व लोकांच्या आरोग्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा सगळं साफसूफ करावा, ही माझी विनंती आहे.